आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी मोनिका गायसमुद्रे, Swanand_News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. ulhasnagar मराठा सेक्शन भागात एका 7 वर्षीय मुलीला कुत्र्याने चावा घेतला आहे. तर या कुत्र्याच्या हल्ल्यात मुलीचे नाक आणि तोंड फाटले आहे. या जखमी मुलीला उपचारासाठी मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
ulhasnagar मराठा सेक्शन भागात हर्षदा जालगार ही 7 वर्षाची मुलगी राहत असून ती आज सकाळी क्लासवरून घरी येत असताना रस्त्यावर उभ्या असलेल्या एका कुत्र्याने तिला चावा घेतला. या घटनेनंतर तिचं तोंड आणि नाक कुत्र्याने अक्षरशः फाडलं आहे. घटनास्थळी उपस्थित असणाऱ्या एका व्यक्तीने त्या कुत्र्याला पळवल्याने तो कुत्रा तेथून पळून गेला. या घटनेनंतर जखमी हर्षदाला ulhasnagarच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करून घेण्यात आले आहे. त्याचबरोबर तिच्यावर उपचार देखील सुरू करण्यात आले आहेत.
ती शाळा क्लासवरून आली 11 वाजता, येत होती खाऊ घेऊन आणि तिथे बाजूला कुत्रं होतं. म्हणजे ती हाकलायला गेली तर कुत्रं पटकन तिला असं तोंड अंगावर आलं तिच्या आणि पूर्ण चेहरा खाल्लं तिच्या.
किती वाजता झालंय?
हे 11:15 वाजता.
म्हणजे आई आणि मुलगी तिथे खायला खाऊ घ्यायला गेलेली, ती शाळेत आली आणि खाऊ घ्यायला गेली तर ती खाऊ घेऊन आली पुढे, आईला सोडून ती पुढे आली दरवाजाकडे, घराकडे. तर घराकडे तो मुलगा कुत्रा उभा होता, तर कुत्र्याला ती हाडहाड करायला लागली, तर कुत्रा तिच्या अंगावरच गेला आणि खाली पाडून तिला चावलं त्यांनी जोरात. मग ती आईने दगड मारला, तो पळाला कुत्रा. कुत्रा काय ओळखीचा नव्हता कोण.
किती वाजता ही घटना झाली?
11 वाजता, 11:15 वाजता झाली.
11, 11:15.
11:15 वाजता.
ulhasnagar शहरात सर्वसामान्य नागरिकांना फिरणे आता अवघड झाले आहे. शुभम साळुंकेसह अमर शिंदे, swanandmedia, Ulhasnagar.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.